ओके.
आता माझी मी ओळख करून देतो. माझं नाव निलेश किसन अवकीरकर. गेल्या एकोणीस वर्षापासून रायगड किल्ल्यावरती मी मार्गदर्शन करतोय बघा. तर रायगड किल्ल्यावरती आपल्या ग्रुपचं सहर्ष स्वागत करतो आणि रायगडाला माहिती द्यायला मी सुरुवात करतो. तुम्ही रायगडावरती आलात, ही रायगडाची समोरच्या बाजूने किल्ल्यावर एंट्री केली बघा. ही रायगडाची समोरची बाजू आहे.
हा.
जी लोक रायगड रोपवे प्रकल्पाने पाच मिनिटांमध्ये वरती येतात ती गडाची मागची बाजू. मग रायगड किल्ल्याची समुद्र सपाटीपासूनची उंची आहे दोन हजार आठशे एकावन्न फूट. रायगड किल्ला उंचावरती आहे. रोपवेनी पाच मिनिटांमध्ये वरती येतात. त्याची हाईट आहे तेराशे पंच्याहत्तर फूट साडेसातशे मीटर. या रायगडाचं आधीचं नाव होतं रायरी. रायरी नावाने या रायगडाला ओळखला जात होता. राजाने किल्ला जावळीचे मोरे चंद्रराव मोऱ्यांकडून राजाने किल्ला सोळाशे छप्पन मध्ये जिंकल्यानंतर या गडाचं नाव रायगड असं याचं नामकरण केलं. मग जावळीचं खोरं त्या काळामध्ये एवढं भयंकर जंगल होतं की प्रतापगड जो किल्ला आहे या प्रतापगडाच्या पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरेला एक कोकण दिवा आहे. या कोकण दिव्यापर्यंत खालच्या भूभागाला जावळीचं खोरं म्हटलं जातं. परंतु जावळीच्या खोऱ्यावरून एक म्हण काढले. ती म्हण म्हणजे अशी म्हटली जाते की आपल्या डोईमधली ऊ अस्वलीच्या डोईमध्ये जर सोडली तर त्या अस्वलीचे केस एवढे भयंकर असतात, केसातली ऊ सापडेल, मात्र जावळीच्या खोऱ्यामध्ये भला मोठा हत्ती सोडला तर तो सापडू शकणार नाही, असं दाट जंगल होतं. राजाने किल्ला जिंकला. राजे प्रथम या गडाच्या पायथ्याजवळ आले. राजांच्या सोबत त्यांचे पंत होते. मोरोपंत पिंगळे हे पंतप्रधान होते. राजे पंतांना म्हटले की पंत, आपणच म्हटलात की रायरी रायरी ती हीच का रायरी? पंत महाराजांना म्हटलेत की महाराज हीच ती रायरी. आणि तेव्हा राजांच्या तोंडातून रायरीबद्दल काही उद्गार बाहेर पडले. ते उद्गार असे म्हटले जातात, राजा खासा जाऊन पाहताच गड बहुत चकोट, चौथरपा गडाचे कडे, ताशिल्याप्रमाणे ताशिल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, पर्जन्य काळी कडियावर गवतही उगवत नाही, धोंडा ताशी वेकच आहे. दौलताबाद पृथ्वीवर चकोट गड खरा, परंतु उंचीने थोडका आणि दौलताबादचे दशगुणी उंच, ऐसे देखून राजे संतुष्ट झाले आणि बोलिले, तख्तास जागा हाच गड करावा, कारण तख्त म्हणजे राजधानी. म्हणून महाराजांनी या राजधानीसाठी रायगडाची निवड केली. ज्या दरवाजातून तुम्ही एंट्री केली त्या दरवाजाचं नाव आहे महादरवाजा. तो किल्ल्याचा मेन गेट. दरवाजाची रचना जर तुम्ही बघाल तर नाकमोडीसारखी, येणाऱ्या शत्रूला समजलं नाही पाहिजे दरवाजाचं तोंड कोणत्या बाजूला आहे. समजा शत्रूंनी जर हल्ला केला तर तो हल्ला दरवाजावरती न होता डायरेक्ट भिंतीवरती हल्ला होईल. तुम्ही एंट्री केल्यानंतर समोर भिंत लागून तुम्ही वळून आतमध्ये दरवाजामध्ये आलात. या पद्धतीने महाराजांनी त्या दरवाजाची एक रचना ठेवली होती आणि हिरकणी अडकली होती. दरवाजा बंद झाल्यानंतर तो महादरवाजा. ज्या तलावाच्या बाजूने आपण आलो तो हत्ती तलाव होता. हत्ती तलाव म्हणजे रायगडावर महाराजांनी जे हत्ती घोडे जे आणले होते त्यांना पाणी पिण्यासाठी, आंघोळी करण्यासाठी त्या तलावाचा त्या काळामध्ये उपयोग केला जायचा. हा गंगासागर तलाव. गंगासागर म्हणजे छत्रपती शिवाजी राजांचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये गागा भट्टांच्या हस्ते राज्याभिषेक झाला. गागा भट्टाने सात नद्यांचं काशीवरून शिवराज्याभिषेकाला पाणी आणलं होतं आणि ते उरलेलं पाणी या गंगासागर तलावामध्ये ओतलं गेलं. म्हणूनच त्याला तीर्थ गंगासागर. बत्तीस फूट खोल तलाव आहे.
गंगासागराची कविता अशी आहे की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणिले सप्त समुद्राचे पाणी, जलिले राज्याभिषेकासाठी, जल हे झाले तीर्थांचे घरे आणि नाव तयाचे गंगासागर, नाव तयाचे गंगासागर. हा पालखी दरवाजा आहे. इथून आपण आता एंट्री करणार आहोत. पालखी दरवाजा म्हणजे छत्रपती शिवरायांची पालखी, राजमाता जिजाऊ महासाहेबांची पालखी पाचाड गावातून जे वरती येते ते या मार्गाने येते. आपण मागून चाललो किल्ल्यामध्ये. बघा, फ्रंट साईड समोर आहे, होळीच्या माळावरती पायऱ्या एंड होतात. पण महाराजांची पालखी या पालखी दरवाजातून मागून त्यांच्या वाड्यातून डायरेक्ट सिंहासनाकडे जाते.